हॅलो मित्रांनो, आम्ही कुठल्या गावाला आलोय? आता इथं आम्ही ह्याला काय म्हणते ते? अरे ह्याला काय म्हणते त्या गवताला?
गिनीगोल गवत, गिनीगोल गवत म्हणतात त्याला, गिनीगोल गवत. हे गायांसाठी उपयुक्त चारा आहे.
अरे नाचा की जरा, काहीतरी करा.
डान्स.
ढिंगडाक ढाकडाक ढाकडाक ढाकडाक. हा, अरे वर तर हात करा की. अरे नुसतं अरे जरा थोडं तुटक तुटक राहा रच, असं ते झुपका करू नका हा, असं लांब लांब हवा जरा.
एकीकडे थांबा.
हा, असं लांब लांब. हे बघा, आमचे बच्चे कंपनी कसे डान्स करतात बघा. ह्यांना लाईक करा, Share करा.
सबस्क्राईब करा.
इथं आता उद्या जत्रा आहे देवाची, तुम्हाला ते देव पण दाखवतो. इथं महाराज आता ह्याला बस गादीला बसलेले आहेत, ते महाराज पण तुम्हाला दाखवतो. तसं उभं राहा, तसं उभं.
आमच्या गावामध्ये उद्याच्याला विठ्ठल बिरदेवाची यात्रा आहे. ते उद्याच्याला सकाळी 9 वाजता बघायसारखं असतंय. 9 ते 4 वाजेपर्यंत चाललंय असतंय. मग त्यामुळे सगळ्यांनी
वनेर
या यूट्यूब चॅनलला लाईक आणि Share जरूर करा.
आणि सबस्क्राईब.
ए, लागा ना पायाला.
लाईक करा.
ओके.
सबस्क्राईब करा.